बुलढाण्यामधून एक मोठी बातमी समोर आली आहे. खाजगी लक्झरी बसनं अचानक पेट घेतला. या घटनेत बस संपूर्णपणे जळून खाक झाली आहे. चिखली जवळील मेहकर फाटा इथं ही धक्कादायक घटना घडली. ही बस वराड घेऊन चंद्रपूरवरून बुलढाण्याला निघाली होती. मात्र वाटेतच या बसनं पेट घेतला. या बसमध्ये एकूण अठ्ठेचाळीस प्रवासी होते. बसला अचानक आग लागल्याने घटनास्थळी एकच गोंधळ उडाला. सुदैवानं बाब म्हणजे या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. जेव्हा बसला आग लागली तेव्हा या बसमधील सर्व प्रवासी हे चहा पिण्यासाठी खाली उतरले होते. बस उभी असताना बसनं अचानक पेट घेतला. मात्र प्र एकही प्रवासी बसमध्ये नसल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. मात्र दुसरीकडे प्रवाशांचं सर्व सामान जळून खाक झालंय. ही बस वराड घेऊन चंद्रपूरवरून बुलढाण्याकडे निघाली होती. मात्र वाटेतच मेहकर फाट्याजवळ ही दुर्घटना घडली. प्रवासी चहा पिण्यासाठी उतरले असताना बसनं अचानक पेट घेतला. या घटनेत प्रवासी थोडक्यात बचावले. दरम्यान बसला आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये. मात्र शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाची गाडी घटनास्थळी दाखल झाली, परंतु तोपर्यंत खूप उशीर झाला होता. बस संपूर्णपणे जळून खाक झाली. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi Newsला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.